राजस्थानी मल्टीस्टेट शाखेने एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एक बारा दोन हजार बावीसपासून चार बारा दोन हजार तेवीसपर्यंत ही घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या अ, Rajasthani multistate cooperative credit society limited, Parli Vaijnath शाखा बीड या मल्टीस्टेट ब- शाखेने आरोपितांनी संगनमत करून जास्त व्याजाचे आमिष दाखवून फिर्यादीचे फिक्स डिपॉझिट व खात्यावर जमा असलेले एकूण एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची आर्थिक फसवणूक करून विश्वासघात केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी डॉक्टर रवींद्र हिरालाल धूत, वय बेचाळीस वर्ष, व्यवसाय डॉक्टर, राहणार विप्रनगर, राजस्थानी शाळेच्या समोर, बीड यांच्या फिर्यादीवरून संतोष आनेराव बँक मॅनेजर आणि चंदुलाल मोहनलाल बियानी बँकेचे अध्यक्ष या दोघांच्या विरोधामध्ये बीड शहर पोलीस ठाण्यात कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चौतीस भादवी सहकलम तीन चार एम पी आय डी अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवनुसार गुन्हा दाखल करण्यात आला.